नमस्कार बंधू मालक साहेब, आज सध्या आज आज मतदान आहे, सात मे लोकसभेचं मतदान आहे. आज कुरुलगावच्या मराठी जिल्हा परिषद शाळेमध्ये काय परिस्थिती आहे आपण सांगू शकता का? बोला, माईक धरा साहेब, बोला तुमचे
सध्या आज संबंध देशाची सार्वत्रिक निवडणुकीचा हा टप महत्त्वाचा टप्पा आहे. त्यामध्ये उत्साहानं कुरुलकर सध्या भाग घेत आहेत. नक्कीच कुरुलमधून चांगले चांगलं मतदान होईल
प्रतिसाद आहे.
आणि मत मतदानाला लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. उन्हाचा चटका सहन करून लोक मतदानाला येत आहेत.
मतदान. आता आज मतदान म्हणजे कल कोणाकडे जास्त आहे? कल कोणाकडे आहे साहेब?
कल तसा कल तसा काय आपल्याला सांगता येत नाही.
अंदाजे सांगू शकता का कल कोणाकडे आहे?
आज काय प्र आज काय प्रचाराचा विषय नसतो.
भाजप की काँग्रेस? नाही नाही नाही, तुमच्या मनातली भावना तुमच्या मनातली भावना सांगू शकता तुम्ही.
आज फक्त जो काही योग्य उमेदवार असतो, जो काही ज्याला योग्य उमेदवार जो वाटतो त्याला ते मतदान देत असतात.
नाही आपलं तुम नाही हे बरोबर आहे, पण तुमचं काय म्हणणं आहे म्हणजे कल कोणाकडे जास्त असतात, अंदाज काय वाटते?
असं
अंदाज सांगू शकता, व्यक्त करू शकता.
विचार कुरुलगावचे पाटील युवा नेतृत्व असल्यामुळे कुठल्या पक्षाचं काय काम करता?
कल हा
सध्याला तुम्ही काय करताय म्हणजे साहेब? तुम्ही सध्याला काय करताय म्हणजे आता?
मी शेती करतो.
शेती करताय, बरं. तुमची आवड कोणत्या क्षेत्रात आहे?
माझी आवड जी आहे
हां,
इकडे सर्जेराव, इकडे
ते
इकडे इकडे सर्जेराव इकडे या.
एक एक मिनिट, फोन येतो. हॅलो,
आज जे कुरुलगावचे युवा नेतृत्व प्रशांत
आंबरे, आमचे कुरुलचे मारुती मंदिर
काय गावात आहे?
प्रकाश पाटील जे जे त्यांनी जे आज मतदाराबद्दल मतदान कसं चाललंय त्याबद्दल त्यांनी थोडी माहिती द्यावी. पाटील बोला.
अरे बापरे, बघू काय होतं बघू.
तसे आता आमचे आंबरे साहेब यांनी बी मुलाखत दिली आहे. छोटू लोखंडे गावचे भावी सरपंच, हो भाजप सरकार काय आमचे कार्यकर्ते, नमस्कार.
पाटील रामराव.
आमचे भरपूर कार्यकर्ते मतदानासाठी जागरूक झालेले आहेत. गावचे मोठे मोठे बागायतदार सर्व मोठ्या प्रमा मोठ्या प्रमाणात मतदान करण्यासाठी येत आहेत.
हो हो हो
आपण पाहू शकता असल्या कडाक्यात त्रेचाळीस टेम्परेचर असतानाही गावकरी कुरुलचे बागायतदार मोठ्या प्रमाणात मतदान करण्यासाठी जात आहेत. आपण पाहू शकताय.
पक्षाबद्दल बोलता येतं का आज?
ते काय बी नाही, सगळं बोलायला येते. तुम्ही निर्णय घ्या.
तुम्ही ज्या मनात जी काय बोला, तुमची मनातली आता आपण पाहू शकता ज्यांच्या मनात तुमच्या मनात जी प्रश्न आहे ती प्रश्न बी विचारा, उत्तर बी सांगा,
अहो पाटलाची गाडी चालवा. याचा मला सांग रे,
आम्ही आम्ही आमच्या शेतकऱ्यांचे नेते
उत्तर बी सांगू तुम्हाला. बोला.
हे नवीन चालू कर व्हिडिओ आता.
धर्मराज काडादी साहेब.